नमस्कार, मी संदीप पणसेकर. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले आरमारी सुभेदार मायाजी नाईक भाटकर उर्फ मायनाक भंडारी यांच्याविषयी मी काही माहिती आपल्याला सांगण्यासाठी तुमच्यासमोर आहे. मायनाक भंडारी म्हणजेच मायाजी नाईक भाटकर हे रत्नागिरीजवळच्या भाटेगावचे रहिवासी होते. रत्नागिरीकडून पावसला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा रत्नागिरी शहर सोडल्यावर पहिलंच जे गाव लागतं ते भाटेगाव. बरेचसे लोक तिथे झरीविनायकाचं दर्शन घ्यायला थांबतसुद्धा असतील. त्याच्यामुळे भाटेगाव माहीत नसण्याचे कोणते कारण नाही आहे. आता मायनाक भंडारींना मायनाक हे नाव कुठून आलं याचे दोन आहेत. पहिलं म्हणजे मायाजी नाईक भाटकर, त्यांना नाईक ही पदवी होती. मायाजी नाईकचं मायनाक झालं असावं, किंवा पूर्वी असं म्हणतात की मायनाक हे आडनाव पूर्वी जहाजावरील आरमारातील सर्वात मोठ्या अधिकाऱ्याला महानायक पदवी असे, याचाच अपभ्रंश मायनाक झाला असावा. कदाचित तसं पण असेल. म्हणजे मायनाक भंडारी ह्या नावाचा दरारा संपूर्ण समुद्र किनारपट्टीवर होता, म्हणून महाराजांनी मायनाक भंडारींना आरमारात घेतलं. हे पुस्तक आहे, हे आप्पा परब यांनी लिहिलेलं आहे. हे पूर्ण इंग्रजी पत्रांचा अभ्यास करून लिहिलेलं आहे. इंग्रजी पत्र आणि बकरी त्या काळच्या यांचा अभ्यास करून लिहिलेलं आहे. त्याच्यात त्यांनी मायाजी नाईक भाटकर असंच नाव दिलं आहे. हे पुस्तक फार खोलात अभ्यास करून लिहिलेलं असल्यामुळे खांदेरीच्या लढाईबद्दल याच्यात सविस्तर माहिती मिळते. आता तुम्हाला मायनाक भंडारींना दोन वेळा सनद मिळाले, मायनाक भंडारी किंवा त्यांच्या वंशजांना. ही पहिली सनद आहे. याची उजवी बाजू पूर्ण फाटून गेली आहे. आता मी उलटी करतो. हे बघा, हे फार महत्त्वाचं आहे. इथे अमात्य रामचंद्र यांचा शिक्का आहे.
ही दुसरी सनद ही 1701 सालची आहे. ही त्यांच्या वंशजांना मिळालेली आहे. म्हणजे बहुतेक ताराराणीच्या राज्यामध्ये मिळालेली होती. इथे लेखन समाप्तीची मुद्रा आहे. त्याच्यानंतर हा जो शेरा आहे हा 1834ला इंग्रजांच्या काळात एक रत्नागिरीच्या मामलेदाराने मारलेला शेरा आहे. आता इथे जी दुसरी सनद होती त्याचं लिप्यंतर आहे. शासनमान्य लिप्यंतरकारांकडून मी लिप्यंतर करून घेतलं होतं. इथे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल मायाजी नाईक भाटकर आणि त्यांच्या मुलांची नावं जी दिली आहेत, नामाजी, कृष्णाजी, ओके, आणि कान्होजी नाईक भाटकर. हे त्याचं दुसरं पान आहे. मायाजी नाईक स्वामी सेवेवर पडले, त्याबद्दल ती जमीन दिलेली आहे. त्याचं हे 250 लारी. आता इथे कारी दिसतंय, पण दक्षिण भारतात लचा उच्चार क असा करतात, म्हणून बहुतेक ते लिहिताना कारी झालं असावं. कोकणात त्यावेळेला लारी हे एक चांदीचं चलन जे घोड्याच्या नालेच्या आकाराचं होतं ते प्रचलित होतं. हे बघा, मगाशी सांगितलं होतं इंग्रजांच्या काळात हे लिहिलेलं आहे. बरसुद्र म्हणजे मंजूर करून नोंद केली. हे पत्र 22 सप्टेंबर सन 1834 रोजी पहिले नंबरच्या बुकावर 33व्या नंबरास नोंदविले आहे. रामजी कदम मामलेदार. ही वंशावळ आहे. हा कागदसुद्धा जवळजवळ 50 ते 60 वर्ष जुना आहे.
हे सगळे कागद मायाजींचे वंशज आहेत जे भाटे गावात राहतात त्यांच्याकडे सगळे कागद सुरक्षित आहेत. अजूनसुद्धा काही पत्र आहेत ती मोडी लिपीत आहेत. आता याचा अर्थ काही कळत नाही. सनद हुजूर 6 21 सवालाची सादर झाली आणि ह्याच्यात भात, उडीद वगैरे यांचं सगळं तपशील लिहिलेलं आहे. ही जी आणखी नकलपत्र होती त्यांचं लिप्यांतर करून घेतलं होतं. हरचिरी प्रांत मजकूर या गावापैकी हे नकलपत्र आहेत तेव्हाचे. हे सगळे शासनमान्य लिप्यांतरांकडून मी लिप्यांतर करून घेतलेलं आहे. या इनाम जमिनीबद्दल ब्रिटिश मायाजींच्या वंशजांना सनद म्हणून रक्कम देत. 86 रुपये, 1870 साली 86 रुपये मिळत होते. इथे लिहिलं आहे payment with paid account of land originally granted in village Bhatye, taluka of Ratnagiri. हे पैसे कधीपर्यंत मिळत होते? आर्थिक वर्ष 1954-55 इथपर्यंत मिळत होते. ट्रेझरीचे नोंद आहे इथे. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या सुभेदारांविषयी मी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. कदाचित आणखी माहिती मिळू शकते, पण तुर्तास आत्ता माझ्याकडे. धन्यवाद.